नमस्कार, Tasty Bite Recipe या चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज आपण नैसर्गिक रंगाची आंब्याची परफेक्ट चव असणारी अगदी घरगुती साहित्यामध्ये तयार होणारी आंबा बर्फी बनवणार आहे. बनवायला खूप सोपी आहे, अगदी पटकन होणारी रेसिपी आहे, अतिशय सुंदर होते, तोंडात टाकताच विरघळणारी बर्फी या पद्धतीने होते. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. यासाठी सर्व साहित्य इथे मी दोनशे एम एलच्या कपाने मोजून घेतलेलं आहे. एक कप साखर, एक कप रवा, एका हापूस आंब्याचा रस पाणी न घालता घेतलेला आहे, अर्धा कप पाणी, पाव कप साजूक तूप आणि थोडे पिस्त्याचे काप घेतलेले आहेत. गॅसवरती कढई गरम करायला ठेवायची आहे. कढई गरम झाली की त्यामध्ये स्वच्छ चाळून घेतलेला रवा आपल्याला घालून घ्यायचा आहे. इथे मी बारीक रवा घेतलेला आहे. रवा आपल्याला हलका होईपर्यंत, थोडासा कलर बदलेपर्यंत व्यवस्थित असा तूप न घालता सुरुवातीला भाजून घ्यायचा आहे. रवा थोडासा हलका झाला की आपण त्यामध्ये जे पाव कप साजूक तूप घेतलेलं आहे ते घालून घ्यायचं आहे. बघा इथं रव्याचा थोडासा कलर चेंज झालेला आहे. आता पाव कप आपण तूप घेतलेलं आहे ते घालून घेऊया. हे सर्व करत असताना आपल्याला गॅसची फ्लेम लो टू मिडियमच ठेवायची आहे. आता तूप घातल्यानंतर व्यवस्थित असं पूर्ण रव्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून सतत हलवत आपल्याला रवा थोडासा आणखीन भाजून घ्यायचा आहे. बघा या पद्धतीने रवा आपण व्यवस्थित हलवून घेत आहे आणि भाजून घेत आहे. रवा आता इथं आपला भाजून झालेला आहे, तर तो थंड होण्यासाठी ठेवूया. तर कढईमध्ये मी जे आपण अर्धा कप पाणी घेतलं होतं ते घालूया आणि त्यामध्ये एक कप घेतलेली साखर घालूया. आता याला उकळी आली की सतत हलवत याला एक उकळी आणायची आहे आणि याचा आपल्याला अगदी गोळीबंद पाक बनवून घ्यायचा आहे. पाहूया पाक आलाय का, तर बघा इथं लगेच टाकलेलं विरघळ आहे, म्हणजे आपला गोळीबंद पाक इथं तयार झालेला नाही. आणखीन आपण एक मिनिटभर हलवून घेऊया, पुन्हा चेक करूया. अगदी व्यवस्थित आपला इथं गोळीबंद पाक तयार झालेला आहे. आता पाकामध्ये जो आपण भाजून घेतलेला रवा आहे तो सर्व घालून घेऊया आणि आंब्याचा रस आहे तोही घालायचा आहे. लक्षात ठेवा, आंब्याचा रस करताना त्यामध्ये पाणी अजिबात घालायचं नाहीये. आता हे रवा आणि आंब्याचा रस व्यवस्थित असा ह्या पाकामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे आणि त्यावरती झाकण ठेवून अगदी अर्धा ते एक मिनिटभरासाठी आपल्याला गॅसची लो फ्लेम ठेवूनच ह्याची एक वाफ घ्यायची आहे. आता यावरचं झाकण काढलेलं आहे. बघा इथं तुम्ही पाहू शकता आपलं मिश्रण असं छान घट्टसर झालेलं आहे. आणि आता ही कढई आपण थंड होण्यासाठी झाकून एक पंधरा मिनिट ठेवूया. पंधरा मिनिटानंतर आपण कढईवरचं झाकण काढूया. पाहूया हे मिश्रण थंड झालं, थोडंसं कोमटच हे मिश्रण आहे, अगदी थंड झालेलं नाही आहे आणि व्यव असं व्यवस्थित घट्ट व्हायला सुरुवात झालेली आहे. आता इथे एका ताटाला मी व्यवस्थित असं तूप लावून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये हे वडीचं मिश्रण आपलं थोडंसं थंड झालेलं आहे ते घालून घेऊया आणि ताटामध्ये व्यवस्थित पसरून घ्यायचं आहे. बघा या पद्धतीने मी मिश्रण ताटामध्ये पसरून घेत आहे. छान असं एकसारखं प्लेन करून घ्यायचं आहे आणि प्लेन करून घेतल्यानंतर त्यावरती आपण जे पिस्त्याचे काप घेतलेले आहेत करून ते घालायचं आहे. बघा या पद्धतीने आपल्याला व्यवस्थित असं छान प्लेन करून घेतलं मिश्रण वडीचं की त्यावरती पिस्त्याचे काप मी घालून घेत आहे आणि पुन्हा ते थोडेसे प्रेस करून असं उलटण्याच्या साहाय्याने घ्यायचं आहेत, म्हणजे ते लगेच निघत नाहीत आणि वडीला थोडेसे चिटकून बसतात. आता ही आपण रूम टेम्परेचरला दोन तासासाठी थंड करून घेणार आहे. बघा दोन तास झालेले आहेत, वडी आपली थंड झालेली आहे. आता याचे आपण थोडे काप करून घेऊया. तुम्ही तुमच्या आवडीनुसार काप करू शकता. इथे मी आडवे उभ्या लाईन करून चौकोनी असे अगदी मस्त एकदम काप करून घेतलेले आहे. तुम्ही पाहू शकता अतिशय छान मऊ लुसलुशीत इथं आपली आंबा बर्फी तयार झालेली आहे. बनवायला खूप सोपी आहे, अगदी तोंडात टाकताच विरघळणारी, कलर किंवा इसेन्सचा वापर न करता अतिशय सुंदर बर्फी या पद्धतीने होते. सबस्क्राईब करायला विसरू.